नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार, Mi Kokani Santosh या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आता आम्ही नाऊरला आहे, तर नाऊरला आता आपण बघूया. मी आणि माझा मित्र हरी आम्ही आता चाललो आहे नाऊरच्या मच्छी मार्केटमध्ये. आज मच्छी खायचा मन झालेला आहे, मग आता बघूया जरा मच्छी मार्केटमध्ये. चला तर आता बाईकवर बसून आपण जाऊया नाऊरच्या मच्छी मार्केटमध्ये. सगळं आता इथं कंस्ट्रक्शन एरिया चालू आहे, कंस्ट्रक्शन काम चालू आहे सगळीकडं नाऊरला. तर आपण आता बघूया मच्छी मार्केटमध्ये. हे नाऊर स्टेशन आहे बाजूला, 2 मिनिटाच्या अंतरावर नाऊर स्टेशन आहे. हा नाऊरचा ईस्ट स्टेशन रोड आहे, त्या साईडला वेस्ट आलं, ह्या साईडला ईस्ट आहे हा. चला मुशी बघूया आता. ताई मुशी कशी आहे? कशी आहे?
ही 300 रुपयाच्या तीन आहेत, 250ला येतील.
हे 500चे तीन आहेत, हे 400ला आहेत. मोठे आहेत ते.
500च्या
याचं काय सांगतो तुम्हाला, परफेक्ट गोष्ट लागायला एकदम जायकेदार ते. त्याच्यानंतर आपण बुर्जीला कापतो ना अर्धा टोमॅटो बारीक कापलेला आहे, ते सालं ते बिया असं वर्ज करायचं आणि मग ते अर्धे शिजल्यावर हे टाकायचं आणि वरून कोथिंबीर. हे बघा.
हे एकदा बनवून खायला दे ना.
तुम्ही ताई काय गाबोळीची रेसिपी सांगताय की काय?
हा गाबोळी.
अच्छा, ते हलक्यामध्येच बनवायचं असतं.
हे बघा.
मग ते बनवून दे ना एकदा खायला.
आणि अरे
नुसतं बस सांगते.
तुम्ही एवढे 1000-1200 मासे तुम्ही बनवताय.
नाही, ते खाल्लं तर.
चिरून ना चिरूला बाहेर.
हे फक्त हे प्रकार कोणाला माहिती, आपण कोकणस्थ आणि अलिबागवाले, पेन अलिबाग.
हा मोठ्या मनालेले शिंपले नाही तेवढंच आहे का? त्यातले त्यात संपवा लागते.
पत्ते वाला लहसुन नहीं रे, सादा लहसुन अपना. एक एक बड़ा वाला कांदा रहेगा ना लहसुन का.
हे बघा, नाऊर स्टेशन आहे. तर आता आपण घेतली आहे मुशी. बघूया आता मुशीचं काय बनवायचं ते. सुकी मुशी बनवूया आपण. आता आपण चाललोय आपल्या कामाच्या इथे, परत आपल्या कामाच्या इथे. तर आता आपण उतरलोय. ही मुशी मच्छी घेतली आणि मसाला घेतला हिरवा. चलो, अभी हरी आगे आगे जा रहा है. आता हे सगळं आहे ना कंस्ट्रक्शन लाईन काम चालू आहे आणि आम्ही आता बनवणार आहे चुलीवर. मुशीची मच्छी आणली आहे, मुशी मच्छी, ज्याला मोरी पण बोलतात, मुशी पण बोलतात. तर आज आपण ते बनवायचं आहे, बघूया आता.
अब बोलो.
हे राईचं तेल टाकलंय. राईचं तेल, याचा वास जाऊ दे जरा राईच्या तेलाचा. आता हे कांदे टाकतोय. आता हे कांदे टाकलेत आपण.
तेल हो गया.
हां, तेल हो गया, बस हो गया.
रख दो पीछे. तेल रख दो.
मिरच्या तोडून टाकतोय आपण. आता ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता थोडं पाणी टाकूया. आता कांदा शिजू दे. आता हे आपण चिकन मसाला टाकूया ह्याच्यात. अभी इस पे ढक्कन रख देता हूँ. तो ये रख दो, धनिया वगैरे सब. आता ही मुशी टाकूया आपण.
चालू. नमक नमक नमक.
अरे हा, नमक.
नमक. मैं स्वाद भूल गया थे.
आता हे आपण मीठ टाकूया.
आता याच्यात थोडं ना आपण पाणी टाकूया. मीठ टाकलंय, थोडं शिजू दे. ठीक आहे ना. आता तुम्ही बघताय आपण चुलीवर जी मुशी बनवतोय, थोडासा हलका मसाला ठेवणार आहे त्याच्यात, म्हणजे चपातीबरोबर खाण्यासाठी एकदम सुकं नाही बनवते आपण मुशीचं कालवण. आता हे मुशीचं कालवण बघा, थोड्या थोड्या मसाल्यामध्ये आपण बनवलंय.
रुपयाला छोटावाला टेस्ट करा.
हरी बनवतोय आता, मिक्स करतोय. असं मुशीचं कालवण झालेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. हे आता मुशीचं कालवण झालेलं आहे. आता ह्याच्या खालची आग वगैरे काढून टाकूया आणि थोडं ढाकून ठेवूया. चला, अशा पद्धती तुम्ही पण असं चुलीवर बनवून बघा. आता आम्ही कामाच्या इथं कंस्ट्रक्शन लाईनला बनवलं आहे हे मुशीचा. आज शुक्रवार आहे, मुशी खायचा मूड झाला आहे, तर तुम्ही पण बनवा. आता आम्ही दोघांनी मुशीचं सार बनवलेलं आहे, मुशी मसाला, आणि दुपारी आम्ही खाऊ त्याबद्दल बघूया आपण नंतर. चला, ओके, धन्यवाद, टेक केअर मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करा Mi Kokani Santosh या चॅनलला.